भारत आणि पाकिस्तानमध्ये वाढत असणाऱ्या तणावांमुळे केंद्र सरकारने सात मे रोजी मॉकड्रिल करण्याचा निर्णय घेतलाय. अशात mock drill म्हणजे काय, त्यात नेमकं असतं तरी काय, असा प्रश्न अनेकांना पडलाय. मॉक ड्रिल म्हणजे धोक्याच्या परिस्थितीसाठी तयार करणं. समजा अचानक काहीतरी घडलं, जसं की हल्ला, युद्ध किंवा एखादी नैसर्गिक आपत्ती आली, तर त्यावेळी काय करायचं याचा आधीच सराव करणं म्हणजे mock drill. Mock drill दरम्यान आपत्कालीन म्हणजेच इमर्जन्सी परिस्थितीत लोकांना सुरक्षित बाहेर काढणं आणि मदत कार्याची प्रक्रिया केली जाते. मॉक ड्रिलमध्ये नागरिकांचं संरक्षण आणि आपत्कालीन परिस्थिती आली तर काय करायचं यासाठी काही गोष्टींची प्रॅक्टिस केली जाणार आहे. यामध्ये नागरिकांना, विशेषतः विद्यार्थ्यांना आपत्कालीन परिस्थितीत स्वतःचं संरक्षण कसं करायचं याचं प्रशिक्षण दिलं जाईल. त्याचबरोबर आपत्कालीन इशारा प्रणाली व्यवस्थित काम करते की नाही हे तपासण्यासाठी सायरन वाजवून पाहिला जाईल. शत्रूच्या हवाई हल्ल्यापासून वाचण्यासाठी शहरांमध्ये अचानक विजेचा पुरवठा बंद करण्याचा सराव केला जाणार आहे. धोक्याच्या वेळी लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यासाठीच्या योजनांची तपासणी केली जाईल आणि त्याचा सरावही केला जाईल. ही मॉक ड्रिल पूर्णपणे सरावासाठी असून प्रत्यक्षात त्याचा धोका नसल्याचं प्रशासनानं स्पष्ट केलंय. युद्ध झालं तर काय करायचं याची माहिती लोकांना देणं हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे. बाकी तुम्हाला माहिती कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी आपल्या ऑन Media च्या पेजला फॉलो करा, तसेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.